बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
दापोली येथील डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठातर्फे कृषी महाविद्यालय दापोलीच्या गिमणवे येथील कृषी विभागाच्या प्रक्षेत्रातील शेतात अभिनव अशा चिखलणी रस्सीखेच स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं. या स्पर्धेत विद्यार्थी तसेच कर्मचारीही सहभागी झाले होते. रक्षाबंधनाची सुट्टी असल्यानं हा दिवस स्पर्धेसाठी निवडण्यात आला. कृषी विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर संजय भावे, संचालक डॉक्टर सतीश नारखेडे, कृषी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर मकरंद जोशी यांच्या उपस्थितीत या स्पर्धांना सुरुवात करण्यात आली. या स्पर्धेत विद्यार्थिनी, विद्यार्थी तसेच विद्यापीठातील कर्मचारी यांनी शेतातील चिखलात उतरून या स्पर्धेचा आनंद लुटला. गेली वर्ष स्पर्धेचं आयोजन करण्यात येतोय. ही स्पर्धा पाहण्यासाठी विद्यापीठातील अधिकारी, प्राध्यापक, कर्मचारी, विद्यार्थी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
चुरशीचा आणि रंगतदार असा सामना पाहायला मिळतोय. SY Titans versus NCC girls. पुनश्च एकदा SY Titans यांनी जोर मारलेला आहे आणि हा पहिला राऊंड संपला. अतिशय चुरशीचा आणि मधला हा कॉलेज ऑफ ॲग्रिकल्चर तसेच कॉलेज ऑफ हॉर्टिकल्चर. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. अतिशय रंगतदार असा सामना चालू आहे. जोरदार टाळ्या होते त्यांच्यासाठी.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.